नमस्कार मंडळी, तर तुम्हाला आता डिश बघूनच तुम्ही ओळखलं असेल की आज काय बनवायचं आहे. मिसळपाव म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी हे सुटतंच, पण हीच मिसळपाव आपण फक्त हॉटेलमध्येच खायची का? तर नाही, तर आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी मिसळपावचा बेत करू शकतो. तर त्यासाठी कुठलाही मिसळ मसाला वगैरे विकत आणायची अजिबात गरज नाही. आपण घरच्या घरी मिसळ मसाला बनवून अगदी टेस्टी अशी ही मिसळ बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मिसळ मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे एक पॅन तापायला ठेवून त्यामध्ये मी 3 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आणि भाजलेला खोबऱ्याचा किस डिशमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर परत त्याच पॅनमध्ये 1.5 चमचे सफेद तीळ टाकून घेतली आहे. लक्षात ठेवा, तीळ भाजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन अशी भाजली जाते. तर अर्धा ते 1 मिनिटात तीळ अगदी व्यवस्थित अशी भाजून झाली आहे, तीही त्याच डिशमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये 2 चमचे धने टाकून घेतलेत. अख्खे धने वापरले तिथे मी. धने सुके असल्यामुळे अगदी पटकन असे भाजले जातात आणि खूप काही जास्त वेळ आपल्याला भाजायचीही गरज नाही. तर भाजलेले धनेही मी काढून घेतले डिशमध्ये. आणि इथे आता त्याच पॅनमध्ये मी 2 हिरवे वेलची टाकून घेतले आहेत, 5 ते 6 काळी मिरी टाकली आहे, थोडंसं दालचिनीचा तुकडाही टाकून घेतला आहे, 3 ते 4 लवंग टाकले आहेत, थोडंसं दगडफूल आणि स्टार फूल टाकून घेतलं आहे. हे सर्व साहित्य सुक्कं असल्यामुळे अगदी पटकन असं भाजलं जातं. तर पॅन अगदी असा गोल फिरवून आपल्याला हे पटकन असं भाजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं लवकर भाजलं जातं म्हणून सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आणि हे सर्व खडे मसाले आपल्याला त्याच डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. परत आता त्या पॅनमध्ये 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. या मिरच्या सुक्या असल्यामुळे अगदी अर्धा मिनिटात भाजल्या जातात. तर भाजलेल्या सुक्या मिरच्याही मी काढून घेतल्या डिशमध्ये. आणि हे सर्व साहित्य आता अगदी व्यवस्थित असं गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच ते मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला अगदी छान झटपट आणि घरातल्याच साहित्यात टेस्टी असा मिसळ मसाला तयार झाला आहे. हा मसाला तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकतात, भरपूर दिवस अगदी व्यवस्थित राहतो, कारण सर्व साहित्य आपण भाजून घेतलं आहे छान. त्यानंतर आता वाटण बनवून घेऊ. तर इथे तवा तापायला ठेवून त्यामध्ये मी 3 ते 4 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून टाकून घेतले आहेत. कांद्याचा अगदी छान असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि परत त्याच्यातच अर्धी वाटी खोबऱ्याचा किसही टाकून घेतला आहे. खोबऱ्याचा किस सुक्का असल्यामुळे अगदी पटकन असा भाजला जातो. तर खोबऱ्याचा किसही अगदी व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे टोमॅटो असे उभे कापून मी टाकून घेतलेत. टोमॅटो टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता थोडंसं मीठ टाकून घेते मी. यामुळे काय होतं की टोमॅटो अगदी पटकन असे शिजतात मीठ टाकल्यामुळे. तर मीठ टाकून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवते. यामुळे टोमॅटो आणि कांदा अगदी पटकन असा शिजेल.
तर झाकण काढून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट असं आपण हे सर्व साहित्य तयार करतोय. थोडेसे आल्याचे तुकडे टाकून घेतलेत, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्याही टाकून घेतल्या आहेत. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे सर्व साहित्य गार झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे वाटण. तर इथे आता एका साईडला कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 2.5 पळी तेल टाकून घेतलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अगदी झणझणीत आणि तरीदार अशी मिसळ बनवायची आहे, म्हणून थोडंसं तेल एक्स्ट्रा वापरलं तरी काही हरकत नाही. तुम्ही जर कमी तेलकट खात असाल तर तेल कमीही वापरू शकतात. तर तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे आणि इथे आता मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीचं थोडंसं वाटण करून घेतलं आहे मी, ते वाटण टाकून घेतलं आहे. आलं लसूण मिरची अगदी व्यवस्थित अशी तेलात परतून घ्यायची आहे. यामुळे मिसळला अगदी छान असा झणझणीतपणा येतो, म्हणून थोडंसं टाकून घ्यायचं आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं परतून झालं आहे तेलात आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. यामुळे काय होतं की आपण जेव्हा तेलात हे वाटण परतवतो तेव्हा अगदी पटकन असं परतलं जातं. तर आता हे वाटण टाकून अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पाण्याचा कमी वापर केलेला असल्यामुळे वाटण पटकन असं परतलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान तेल सुटेपर्यंत वाटण मी परतून घेतलंय. आता मसाले टाकून घेऊ. तर इथे आता मी 2 चमचे मिसळ मसाला टाकून घेतलाय. तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाले टाकू शकता, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे. मिसळ मसाला टाकून झाल्यावर 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, 1.5 चमचा गरम मसाला टाकलाय. कुठलाही तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. पाव चमचा हळद टाकली आहे. सर्व मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता अर्धा कप गरम पाणी टाकलं आहे मी. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, यामुळे मिसळला छान तरी येते. तर गरम पाणी टाकून अगदी व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, यामुळे भाजीला अगदी छान अशी चव येते. मीठ टाकून झाल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. यामुळे मसालेही अगदी छान असे भाजले जातात वाटणसोबत. तर अगदी छान असं परतून झालं आहे. तर एका साईडला आता मी 1.5 वाटी मोड आलेली मटकीची उसळ घेतली आहे. मिसळसाठी लक्षात ठेवा, मोड आलेलेच मटकीच्या उसळचाच वापर करायचा आहे. तर उसळ मी स्वच्छ पाण्याने धुवून टाकून घेतली कढईत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे जे वाटण आहे किंवा मसाले आहेत ते सर्व उसळला अगदी छान असे लागतात. 1.5 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे.
तर 1.5 ते 2 मिनिटांनंतर झाकण काढून जी मटकी आहे ती परत अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. याला वापरण्यासाठी एका साईडला मी पाणी तापायला ठेवलं आहे. पाणी अगदी व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर मटकीची उसळ मी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आता 1.5 ते 2 ग्लास इथे मी गरम पाणी टाकलं आहे. लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. यामुळे जी मटकी आहे ती लगेच शिजायला सुरुवात होते. म्हणून केव्हाही कोणत्याही भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर तुम्ही करा. तर इथे मी 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात गरम पाणी टाकलेलं असल्यामुळे मटकीची जी उसळ आहे ती लगेच शिजायला सुरुवात झाली आहे. भाजीला लगेच उकळी फुटलेली आहे. तर चवीनुसार आता इथे मीठ टाकून घेतलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर मीठ टाकून झाल्यावर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता 8 ते 10 मिनिट मटकीची उसळ अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. मटकीची उसळ शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन अशी शिजते. तर अर्धवट झाकणही ठेवू शकतात तुम्ही. तर इथे आता मटकीची उसळ अगदी छान अशी शिजलेली आहे. तुम्ही रंग बघू शकता, तरी अगदी छान अशी आलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेतली, हातावर थोडी क्रश करून तीही टाकून घेतली. यामुळे खूप छान टेस्ट येते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे आता मटकीही शिजून तयार आहे. झणझणीत आणि तर्रीदार अशी आपली मिसळ तयार आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मस्त अशी तर्री आलेली आहे. तर ती आता आपण सर्व करू. तर एका साईडला इथे मी डिश घेतली आहे, त्यामध्ये 2 पाव ठेवलेत. तुम्ही पाव गरम करून वापरा किंवा गार घेतले तरीही चालेल. बारीक कापून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू टाकून घेतला आहे. आणि एका साईडला आता मोठ्या कप्प्यात जी मटकीची उसळ आहे ती आधी टाकायची आहे. लगेच आपल्याला रस्सा नाही टाकायचा. तर मी मटकीची उसळ टाकून घेतली आहे. वरून फरसाण टाकून घेतलं आहे. कुठलंही तुमच्याकडे जे फरसाण असेल किंवा जी शेव असेल ती तुम्ही टाकू शकतात. आणि त्यानंतर आता भाजीचा जो कट आहे किंवा जी तर्री आहे ती वरून टाकायची. यामुळे आपण सर्व केलेलं जे ताट आहे, जी डिश आहे ती अगदी सुंदर दिसते आणि यामुळे खाणाऱ्यालाही अगदी छान असं खावंसं वाटतं. तर वरून थोडासा बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेतला आहे मी, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर अशा प्रकारे अगदी छान तर्रीदार, झणझणीत आणि टेस्टी अशी मिसळ तयार झाली आहे. तुम्ही रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी असा बेत करू शकतात. अगदी पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. आणि मिसळ म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.